नमस्कार मित्रांनो, एक खूप जरुरी सूचना आहे. आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवाल यांच्यावर मोदी सरकार खूप जास्त अन्याय करत आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. माननीय अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये डांबून त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक अत्याचार केले जात आहे, त्यांना खूप जास्त त्रास दिला जात आहे. त्या अनुषंगाने इंडिया अलायन्सतर्फे मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी जंतर मंतर दिल्ली येथे निदर्शनं करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आम आदमी पार्टी देशातील सर्व मुख्य शहरांमध्ये प्रदर्शन करणार आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातील सर्व सदस्य आणि पदाधिकारी मिळून पुणे येथे मंगळवारी 30 तारखेला सकाळी 11 वाजता आपण सर्वजण मिळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करणार आहोत. आम आदमी पार्टीच्या सर्व सदस्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी तसेच इंडिया अलायन्सच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सदर निदर्शनामध्ये सामील व्हावे अशी आपणास नम्र विनंती. धन्यवाद.